नमस्कार रसिको, आज खूप दिवसांनी आपल्यासमोर येतोय. नेहमी मी माझ्या वेगवेगळ्या कविता सादर करत असतो. मधल्या काही काळामध्ये इतर जे वरिष्ठ मित्र आहेत त्यांच्या कविता रेकॉर्ड केल्या होत्या. आज एक माझे शाळेतले एक मित्र पुनमचंद्र पाटील यांची खूपच संवेदनशील कविता जी तुमच्या आमच्या जवळची आहे, शेती मातीतली आहे. माणसाने पूर्वापार शेती केली, आयुष्य आपलं शेतीमध्ये व्यतीत केलं आणि काही काळाने तोच माणूस आपलं शेत, गाव सगळं सोडून शहरामध्ये येऊ लागला. आणि अशा तऱ्हेने जो आजकाल शेतीचा अंत होतोय त्या संदर्भात ही कविता ते सादर करतायत. बळीराजा.
रसिक हो नमस्कार. मी आज एक स्वलिखित कविता सादर करतोय. आपल्याकडे परंपरागत आणि पूर्वापार चालत आलेली शेती आणि कालानुरूप ती शेती आणि त्या शेतीतल्या वातावरणामध्ये आणि परिस्थितीमध्ये झालेला जो बदल आहे त्या बदलावर भाष्य करणारी ही जी कविता आहे त्या कवितेचा विषय समजून घ्या आणि कवितेचा आस्वाद घ्या. कवितेचं शीर्षक आहे बळीराजा. सादर करतोय. पाटच्या पाऱ्यामंदी तोच कोंबडा घाली साद, साद त्या कोंबड्याची आज पोचना कानामंदी, पोचना कानामंदी न बांग विरली वाऱ्यामंदी. मोटच्या मोट करा कार दिसना शेतामंदी, दिसना शेतामंदी न तुझ्या मोटला नस नंदी, मोटला नस नंदी न ढवळ्या इकला सस्त्या मंदी. रानाचा राजा माझा कार गेला तू शहरामंदी, गेला तू शहरामंदी न माय घेरली फेऱ्यामंदी, घेरली फेऱ्यामंदी न गेली कार्पोरेटाच्या ताब्यामंदी. तोंडाचा घास माझ्या आज परक्याच्या घशामंदी, परक्याच्या घशामंदी न फास आवळला गळ्यामंदी, फासा यो गळ्यामंदी न बळीराजा निजला मातीच्या पोटामंदी, बळीराजा निजला मातीच्या पोटामंदी, राजा माझा निजला मातीच्या पोटामंदी, राजा निजला मातीच्या पोटामंदी.